यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर सरकार अल्पमतामध्ये आलं आणि आता सरकारला विश्वासदर्शक ठरावाला तोंड द्यावं लागणार हे स्पष्ट होतं. तरीही प्रमोद महाजनांनी प्रयत्न केले आणि त्यांना खात्री होती, प्रमोद महाजन वॉज शुअर की काही झालं तरी सरकार आपलं जाणार नाही, सरकार पडणार नाही, एवढे दोनशे बहात्तर जागा ती जुळवाजुळव आपण केलेली आहे, काही अडचण येणार नाही. त्याप्रमाणे सगळी मोर्चेबांधणी झालेली होती. विश्वासदर्शक ठरावाचा दिवस उजाडला आणि तेव्हा मजा झाली अशी की जी एम बालयोगी हे अर्थातच तेलुगू देसम पार्टीचे खासदार हे सभापती होते आणि मग ठरावाच्या बाजूने मतदान, ठरावाच्या विरुद्ध मतदान. आता याच्यामध्ये अविश्वास ठरावावर मतदान सुरू झालं आणि मतदान सुरू झाल्यानंतर खरं तर तशा अर्थानं भाजपकडे बऱ्यापैकी बहुमत होतं, दोनशे बहात्तरचा जादुई आकडा होताच होता, पण ते थोडक्यात गडबड झाली आणि एका मतानं अटल मोदी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक मंत्र्यांनी शपथ पण घेतलेली आहे. यावेळेचे नरेंद्र मोदी वेगळे आहेत. ज्याप्रमाणे ये राहुल गांधी वो राहुल गांधी नाही है, अगदी त्याचप्रमाणे ये नरेंद्र मोदी वो नरेंद्र मोदी नाही है, हे आपल्यापैकी सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. दोनशे चाळीस जागा स्वबळावर भाजपला जिंकता आल्या आणि बत्तीस जागा बहुमतासाठी कमी पडल्या. दोन हजार चौदामध्ये चित्र वेगळं होतं, दोन हजार एकोणीसमध्ये त्यापेक्षाही आणखी चांगली अवस्था भाजपची होती. आता मात्र भाजपला बहुमतासाठी अन्य पक्षांवर विसंबून राहावं लागतं आहे आणि त्यामुळे अर्थातच आघाडी सरकार स्थापन झालेलं आहे. हे सरकार हे मोदी सरकार नाही, हे सरकार हे भाजप सरकार नाही, हे सरकार हे एनडीए सरकार आहे, आघाडी सरकार आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे फार महत्वाचे घटक आहेत. चंद्राबाबूंकडे त्यांच्या तेलुगू देसम पार्टीकडे त्यांचे सोळा खासदार आहेत आणि त्याशिवाय पवन कल्याणचे दोन खासदार आहेत, म्हणजे अठरा खासदार हे तेलुगू देसमकडे आहेत. नितीश कुमारांकडे बारा खासदार आहेत. आता हे अठरा आणि बारा असे तीस खासदार हे फारच निर्णायक आहेत, महत्वाचे आहेत. अपेक्षा अशी होती की मंत्रिमंडळामध्ये या दोन पक्षांना किंवा एकूणच घटक पक्षांना त्या अर्थानं तशा प्रकारच्या तशा प्रकारची खाती मिळतील. प्रत्यक्षात मात्र एकूण खाते वाटप जे काही झालेलं आहे त्याच्यावर पूर्णपणे प्रभाव हा भाजपचा आहे. नितीश कुमार किंवा तेलुगू देसम पार्टी या दोघांनीही त्या अर्थानं काही त्यांना फार वेगळी खाती जी हवी होती तशी काही नाहीत मिळालेली. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये ती मिळतील हा नंतरचा मुद्दा आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तेलुगू देसम पार्टीला एकच पद पाहिजे आहे, बाकी मंत्रिपदांपेक्षा सुद्धा त्यांचा आग्रह एकाच ठिकाणी आहे, that is Lok Sabha speaker, Lok Sabha अध्यक्ष किंवा लोकसभा सभापती हे पद त्यांना हवं आहे. तर लोकसभेचं सभापती पद एवढं का महत्वाचं आहे तेलुगू देसम पार्टीसाठी हे अनेकांना कळत नाहीये, पण तेलुगू देसमला लोकसभेचं सभापती पद हवं आहे आणि सभापती पद घटक पक्षांकडे द्यायला भाजप तयार नाहीये. दोनशे चाळीस आमचे खासदार आहेत आणि तरीही लोकसभेचं सभापती पद हे मात्र तुमच्याकडे हे कसं काय चालेल असं भाजप म्हणतंय. पण खरं म्हणजे या प्रकारचे प्रयोग यापूर्वी पण झालेले आहेत. अगदी आपल्यापैकी सगळ्यांना आठवणारे सभापती हे सोमनाथ चटर्जी, सोमनाथ दा. सोमनाथ दा हे लोकसभेचे सभापती होते जेव्हा कम्युनिस्टांनी मनमोहन सिंग सरकारला बाहेरून पाठिंबा दिलेला होता. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि सोमनाथ दा हे अर्थातच सभापती होते. नंतर भारत अमेरिका आण्विक कराराच्या मुद्द्यावरून कम्युनिस्टांनी पाठिंबा काढून घेतला मनमोहन सिंग सरकारचा. सरकार कोसळेल असं वाटलं, पण विश्वासदर्शक ठराव संमत झाला आणि मनमोहन सिंग सरकार तरलं. तेव्हा सोमनाथ चटर्जींनी सभापती पदाचा राजीनामा द्यावा असा आदेश कम्युनिस्टांनी दिला होता आपल्या या शागिर्दाला किंवा आपल्या आपल्या पक्षातल्या सदस्याला सोमनाथ चटर्जींना. पण सोमनाथ चटर्जी, सोमनाथ दा म्हणजे थोर गृहस्थ, त्यांनी काही ते जुमानलं नाही आणि त्यांनी राजीनामा दिला नाही. तेव्हा तेव्हा सोमनाथ चटर्जींना पक्षातून काढून टाकलं गेलं. पण एनिवे, मुद्दा असा की लोकसभेचं सभापतीपद हे खरं म्हणजे अशा प्रकारे दिलं जातं आणि लोकसभेचं सभापतीपद आम्हाला द्या अशी मागणी आता चंद्राबाबू नायडूंची आहे असं कळत आहे आणि भाजपचा विरोध आहे असं पण दिसतंय. आपल्याला आठवत असेल की जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांचं हे सरकार होतं. साधी गोष्ट अशी होती की मुख्यमंत्री जो आहे तो शिवसेनेचे उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, पण त्या तेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती. एक उपमुख्यमंत्री आणखी वाढवावा, दोन उपमुख्यमंत्री असावेत ज्याप्रमाणे आता आहेत तसे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि एक उपमुख्यमंत्री काँग्रेसचे, अशी मागणी होईल असं वाटलं होतं. पण काँग्रेसनं उपमुख्यमंत्रीपद मागितलं नाही, काँग्रेसनं विधानसभेचं अध्यक्षपद मागितलं. सोनिया गांधींनी हे सांगितलं होतं की काँग्रेसला विधानसभेचं अध्यक्षपद पाहिजे. विधानसभेचं अध्यक्षपद किती महत्वाचं हे त्यावरूनही कळेल. अर्थात जेव्हा विधानसभेच्या अध्यक्षपदाची गरज भासली तेव्हा काँग्रेसकडे विधानसभा अध्यक्षपदावर माणूसच नव्हता, त्यांनी अगोदरच ते पद सोडलेलं होतं. हा मुद्दा वेगळा. काँग्रेसची गंमत आहे की त्यांना कळतं बरोबर राजकारण, पण योग्य वेळ जेव्हा येते तेव्हा ते काहीतरी गडबड करतात. नाना पटोले हे विधानसभेचे अध्यक्ष होते, पण जेव्हा गरज होती त्यापूर्वीच नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता. तर जेव्हा सगळा गोंधळ झाला तेव्हा जर नाना पटोले हे विधानसभेचे अध्यक्ष असते तर कदाचित चित्र फार वेगळं असलं असलं असतं. महाविकास आघाडी सरकार कदाचित कोसळू शकलं नसतं, किंवा कोसळलं जरी असतं तरी सुद्धा ती सगळी फूट वगैरे अवैध ठरवणं हे विधानसभा अध्यक्षांना शक्य झालं असतं. पण एनिवे, तो वेगळा मुद्दा. मुद्दा असा आहे की सभागृहाचं अध्यक्षपद हे अतिशय महत्वाचं, विधानसभेचं असो किंवा लोकसभेचं असो, याची जाण ज्याप्रमाणे चंद्राबाबू नायडूंना आहे त्याचप्रमाणे भाजपला सुद्धा आहे. तर भाजपला सभापतीपद सोडायचं नाहीये आणि चंद्राबाबू नायडूंना मात्र ते हवंय असं दिसतंय. बरं, आता गंमत अशी झाली आहे, इंडिया आघाडीनं एक नवीन पवित्रा घेतलेला आहे की पंतप्रधान वगैरे जे आहे ते जाऊ द्या, त्याबद्दल आपण काही बोलायचं नाही, पण लोकसभेचं सभापतीपद मात्र चंद्राबाबूंना द्यायला आम्ही तयार आहोत. आणि समजा भाजप तेलुगू देसमला लोकसभेचं सभापतीपद देत नसेल तर लोकसभेचं सभापतीपद चंद्राबाबूंना देण्यासाठी इंडिया आघाडी तयार आहे, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. तुम्ही भले त्यांच्यासोबत राहा पण आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. लोकसभेच्या सभापतीपदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या बाजूने मतदान करू आणि आम्ही तुम्हाला मत देऊ, पण तुम्ही लोकसभेच्या सभापतीपदाच्या रिंगणामध्ये आपला उमेदवार उभा करा, काळजी करू नका, आम्ही सोबत आहोत. म्हणजे सभापती पदावरून एवढा गोंधळ, खरं म्हणजे पंतप्रधान पदाच्या अनुषंगाने कधी कोणी बोललं नाही. जेव्हा खरं तर एनडीए आणि इंडिया या दोघांनाही खरं तर सरकार बनवण्याची संधी होती, थोडा जरा काही वेगळ्या प्रकारे गमती जमती झाल्या असत्या आणि थोडे वेगळे डाव टाकले गेले असते तर इंडिया आघाडीला सुद्धा पंतप्रधानपद मिळवणं अगदी अशक्य नव्हतं. आणि त्यामध्ये अर्थातच नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू अशी काही मंडळी होती, आणखी बाकीचे काही घटक होते, त्यामुळे कदाचित हे जमू शकलं असतं. पण तेव्हा मात्र आपण सरकार बनवायचं नाही अशी स्वच्छ स्पष्ट भूमिका ही राहुल गांधींनी घेतली, इंडियातल्या घटक पक्षांनी, बाकी सरकारांनी सुद्धा घेतली. तर म्हणजे ममता बॅनर्जी आणि काही जरा प्रयत्न सुरू होते, हे ममता बॅनर्जींचे खासदार हे एकदम उद्धव ठाकरेंना भेटले होते, हे काही चाललं होतं, सुरू होतं, पण तरी सुद्धा असं काही करायचं नाही असं ठरवलं काँग्रेसनं, असं ठरवलं इंडिया आघाडीनं, आणि ते बरोबर पण होतं. आत्ता सरकार अशा परिस्थितीमध्ये स्थापन करून ते पाडून पुन्हा गोंधळ करण्यापेक्षा थोडंसं थांबणं हे जास्त आवश्यक होतं, तो निर्णय बरोबर होता. पण पंतप्रधान पदाच्या अनुषंगाने जी इंडिया आघाडी बोलत नव्हती ती लोकसभेच्या स्पीकरच्या अनुषंगाने मात्र एकदम बोलू लागलेली आहे.
नक्की काय घडतंय, एवढं सभापती पद महत्वाचं का? त्यातली गंमत आहे. यातली गंमत अशी आहे की मुळामध्ये मुळामध्ये मजा बघा, म्हणजे चंद्राबाबू नायडू यांना एकूणच राजकारणाचा फार चांगला अनुभव आहे. त्यांना आंध्र प्रदेशच्या राजकारणाचा अनुभव आहेच, पण त्यांना केंद्रातल्या राजकारणाचा पण अनुभव आहे. त्यांना सभापतीपद का पाहिजे माहिती आहे? हेच ते चंद्राबाबू नायडू ज्यांनी आपला सभापती नियुक्त करून आपला सभापती तिथे देऊन अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पाडलं होतं. हे मजा बघा, म्हणजे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार हे एकोणीसशे शहाण्णवला पडलं, सोळा दिवसांमध्ये पडलं. तो विश्वासदर्शक ठरावाला अटल बिहारी वाजपेयींनी तोंडच दिलं नाही. त्यानंतर पुन्हा H D Deve Gowda, I K Gujral हे दोन पंतप्रधान झाले आणि त्याच्यानंतर तेही सरकार पडलं. मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये निवडणुका झाल्या. म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा काँग्रेसचं सरकार गेलं, एकोणीसशे शहाण्णवला त्या अर्थाने काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या पाच वर्षांमध्ये आघाडी सरकार पी व्ही नरसिंहराव यांनी फार उत्तम पद्धतीने चालवलं. हे खरं म्हणजे मी नेहमी सांगत असतो की काँग्रेसचा मूळ स्वभाव स्वभाव काँग्रेसचा जन्मदत्त स्वभाव हा एक स्वतःच्या बळावर सरकार चालवण्याचा आहे. पण जेव्हा वेळ आली तेव्हा आघाडी सरकारांचा प्रयोग यशस्वी केला तोही काँग्रेसनंच. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार हे अटल बिहारी वाजपेयींचं एनडीए सरकार वगळलं. तर अशा प्रकारे आघाडी सरकार पाच वर्ष टिकवणं, पूर्ण टर्म टिकवणं हे फक्त काँग्रेसने केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा असे तीन वेळा आघाडी सरकार काँग्रेसनं चालवलेलं आहे. एनिवे, एकोणीसशे शहाण्णवला जेव्हा काँग्रेसला तशा अर्थाने बहुमत मिळेल असं वाटलं नाही, आघाडी म्हणून सुद्धा सत्ता स्थापन करणं शक्य नाही हे लक्षात आलं, तेव्हा बरेच प्रयोग झाले. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी सुरुवातीला, एच डी देवेगौडा, त्यानंतर इंद्रकुमार गुजराल, त्यानंतर हे सगळं कोसळलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लोकसभेची पुन्हा निवडणूक झाली आणि ती जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे ब्याऐंशी जागा मिळाल्या, काँग्रेसला एकशे एक्केचाळीस जागा मिळाल्या. आता याच्यामध्ये भाजपला भाजप हा सिंगल लार्जेस्ट पार्टी होता, सगळ्यात मोठा पक्ष होता. भाजपला सरकार स्थापन करायचं होतं. यापूर्वीच्या सोळा दिवसांच्या सरकारचा अनुभव होता, पण तरी सुद्धा भाजपनं बऱ्यापैकी मोर्चे बांधणी केली. एनडीए ची जमाजमव झाली आणि दोनशे बहात्तर हा जादुई आकडा जवळपास आता मिळेल असं स्पष्ट झालं. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. प्रमोद महाजन हे तेव्हा फार महत्वाचे नेते होते. ही सगळी जुळवाजुळव करण्यामध्ये प्रमोद महाजनांचा वाटा फार मोठा होता आणि प्रमोद महाजनांनी हे सगळं केलं, सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये. पण मजा झाली अशी की ए I D M केच्या जयललिता यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर सरकार अल्पमतामध्ये आलं आणि आता सरकारला विश्वासदर्शक ठरावाला तोंड द्यावं लागणार हे स्पष्ट होतं. तरीही प्रमोद महाजनांनी प्रयत्न केले आणि त्यांना खात्री होती, प्रमोद महाजन वॉज शुअर की काही झालं तरी सरकार आपलं जाणार नाही, सरकार पडणार नाही, तेवढे दोनशे बहात्तर जागा ते जुळवाजुळव आपण केलेली आहे, काही अडचण येणार नाही. त्याप्रमाणे सगळी मोर्चेबांधणी झालेली होती. विश्वासदर्शक ठरावाचा दिवस उजाडला आणि तेव्हा मजा झाली अशी की जी एम बालयोगी हे अर्थातच तेलुगू देसम पार्टीचे खासदार हे सभापती होते आणि मग ठरावाच्या बाजूने मतदान, ठरावाच्या विरुद्ध मतदान. आता याच्यामध्ये अविश्वास ठरावावर मतदान सुरू झालं आणि मतदान सुरू झाल्यानंतर खरं तर तशा अर्थानं भाजपकडे बऱ्यापैकी बहुमत होतं, दोनशे बहात्तरचा जादुई आकडा होता सुद्धा, पण ते थोडक्यात गडबड झाली आणि एका मतानं अटल